जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble आपले सहर्ष स्वागत करतो सह्याद्री भटकंतीच्या आणखी एका भटकंती ब्लॉगमध्ये. आणि आजची आपली भटकंती आहे रामशेज किल्ल्याची, जो की अगदीच आपल्याला धुक्यामध्ये माझ्या जस्ट मागे दिसेल. तर मी पुण्यावरून येणार होतो, किल्ला नाशिकमध्ये आहे. तर मी काल रात्रीच साडे अकरा वाजता पुणे येथून बस पकडली होती आणि सकाळी साडेचार वाजता नाशिक बस स्टँडला आलो आणि तिथून मग मला साडेपाच वाजता पेठची बस मिळाली, जिने मला आशेवाडी ह्या गावात सोडलं. आणि किल्ला आपल्याला समोरच दिसतो. आपल्याला किल्ल्याला जर असा एक किलोमीटर चालत जायचं आहे आणि तिथून मग आपला ट्रेक सुरू होणार आहे. चला तर आजच्या भटकंतीला सुरू करूया. तर बसने मला जिथे मेन रोडवर जिथे सोडलं होतं आशेवाडी गावाजवळ, तिथून मी जवळपास एक किलोमीटर चालत इथपर्यंत आलो. इथेही खाली आपल्याला पार्किंगची जागा दिसेल. इथून मग आपला ट्रेक सुरू होतो. जर आपली इच्छा असेल तर आपण गावातल्या मंदिरांना जाऊन भेट देऊ शकता. खूप छान मंदिरं आहेत, मारुतीचं, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, आपण नक्की भेट देऊ शकता. आणि इथून पार्किंगची जागा आहे, इथे खायला प्यायला पण आपल्याला भेटून जाईल. आणि इथून हा ट्रेक सुरू होतो. तर रस्ता पूर्णपणे मार्क्ड आहे, त्यामुळे रस्ता चुकण्याची वगैरे काही भीती नाही आणि किल्ला समोरच आहे. बघू आपल्याला किती वेळ लागतोय किल्ल्यावर जाण्यासाठी. तर हा माझा सोलो ट्रेक आहे आणि खाली पार्किंगच्या ठिकाणी देखील एक बाईक होती, तर कदाचित एक किंवा दुसरं कोणीतरी किल्ल्यावर असावं, त्या व्यतिरिक्त कोणी नसेल. किल्ल्यावर अजून फार दाट धुका आहे. तर अर्धा तास पुरेसा आहे, अर्धा ते पाऊण तास गडावर पोहोचण्यासाठी. आणि आता आपण गड फिरण्यास सुरुवात करणार आहोत. तर बघू आपल्याला काय काय पाहायला मिळतंय.
माझा गड फिरून झालेला आहे. मी सध्या गडाच्या समोरच्या ठिकाणी म्हणजेच बालेकिल्ल्यावर आहे आणि आता गड उतरण्यास सुरुवात करणार आहेत. तर गड फिरण्यासाठी एक तास पुरेसा आहे. तर बरंच काय आहे गडावर पाहण्याजोगं, तर आपण नक्की एन्जॉय कराल. आणि वातावरण पावसाळ्यात फार रम्य असतं जसं सध्या आहे. आता मी गड उतरण्यास सुरुवात करतो, बघू आपल्याला किती वेळ लागतोय पुन्हा पायथ्याची गावी जायला. तर मित्रांनो, जवळपास मी खाली पोहोचलोच आहे. अगदीच पाच मिनिटात मी पार्किंगच्या ठिकाणी पोहोचेल आणि मग तिथून परतीच्या प्रवासाला लागेल. तर माझा परतीचा प्रवास म्हणजे मी परत पुन्हा आशेवाडी बस स्टॉप, तेथून मग नाशिक आणि मग मी पुणे असं करणार आहे. तर आपली भटकंती येथेच संपते. आपल्याला ह्या भटकंतीचा जर ब्लॉग वाचायचा असेल तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. पुन्हा भेटू एका नवीन भटकंती ब्लॉगसोबत. जय शिवराय.